राज्यात सध्या Pune Loksabha मतदारसंघ चर्चेचा विषय ठरला आहे. भाजपनं मेधा कुलकर्णी यांना राज्यसभा दिल्याने आता लोकसभा उमेदवारीची माळ कुणाच्या गळ्यात पडणार याची जोरदार चर्चा आहे. दिवसेंदिवस पुण्याच्या जागेबाबत नवीन गौप्यस्फोट समोर येत आहेत. त्यामुळे पुणेकर मतदाराचं सुद्धा या घडामोडींकडे बारीक लक्ष आहे. आता काही नवीन घडामोडी समोर येत आहेत. त्यातून भाजपचे शहराध्यक्ष राहिलेले Jagdish Mulik लोकसभेची उमेदवारी मिळवण्याच्या रेसमध्ये आघाडीवर असल्याचं चित्र निर्माण झालं आहे. Jagdish Mulik यांच्यात असं काय मॅजिक आहे ज्यामुळे आता त्यांच्या नावाची चर्चा पुणे लोकसभेसाठी होऊ लागली आहे, हेच आपण आजच्या व्हिडिओत पाहणार आहोत. तत्पूर्वी नमस्कार, मी मृदुला. आजचा विषय समजून घेऊयात थोडक्यात. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना पुन्हा पंतप्रधान करण्यासाठी भाजपला लोकसभेची एकूण एक जागा महत्त्वाची आहे. गिरीश बापट यांच्या निधनानंतर रिक्त झालेली पुणे लोकसभेची जागा त्यापैकीच एक मानली जाते. पुण्यात भाजपकडून दावेदार फार आहेत, मात्र निवडून कोण येणार यावरच तिकीट द्यावा लागणार आहे. त्यातही सध्या पुण्याची राजकीय आणि सामाजिक परिस्थिती तसेच उमेदवारी वाटप करताना नेत्यांवर अन्याय होणार नाही हे सुद्धा भाजपला पाहावं लागणार आहे. हे सगळं तुम्ही नीट ध्यानात घ्या, कारण काही इंटरेस्टिंग घडामोडी सुद्धा सध्या घडत आहेत आणि याचे धागेदोरे आपल्याला थेट या मतदारसंघात जोडून पाहावे लागणार आहेत. सर्वात पहिला मुद्दा आहे, मेधा कुलकर्णी यांना भाजपनं उमेदवारी का दिली आणि त्यांच्या उमेदवारीनं लोकसभा उमेदवारीवर काय परिणाम होणार आहे. मेधा कुलकर्णी कोथरूडमधून भाजपच्या आमदार होत्या, मात्र तत्कालीन प्रदेशाध्यक्ष चंद्रकांत पाटील यांच्यासाठी त्यांना आपली जागा सोडावी लागली होती. त्यानंतर त्यांच्यावर अन्याय झाल्याची भावना होती, त्यामुळे त्यांना राज्यसभा दिल्यानं हा अन्याय दूर झाल्याचं सांगितलं जाते. मात्र आपल्याला फक्त एवढंच पाहून चालणार नाही, कारण या एका गोष्टीमुळं पुण्याच्या लोकसभा उमेदवारीची सारी गणितच बदलून गेली आहेत. मेधा कुलकर्णी यांची राज्यसभा ही पुण्यातील लोकसभेसाठी इच्छुक असलेल्या दोन उमेदवारांना सेटबॅक देणारी ठरली आहे. त्यातलं पहिलं नाव आहे सुनील देवधर यांचं. मेधा कुलकर्णी ब्राह्मण असल्यानं आता भाजप लोकसभेला ब्राह्मण उमेदवार देण्याची शक्यता कमी झाली आहे. त्यामुळे सुनील देवधर यांच्यासाठी हा मोठा सेटबॅक मानला जात आहे. देवधर यांना उमेदवारी दिली तर पुण्यात दोन दोन ब्राह्मण खासदार होतील आणि पुण्यातील इतर समाजांना ते कितपत पचनी पडेल हे सांगता येत नाही. त्यामुळं अशा परिस्थितीत पुन्हा ब्राह्मण उमेदवार देण्याची रिस्क भाजप घेणार नसल्याचं सांगितलं जाते. मेधा कुलकर्णींच्या उमेदवारीनं दुसरा सेटबॅक बसलाय तो माजी महापौर Murlidhar Mohol यांना. मेधा कुलकर्णी या कोथरूड भागाचं प्रतिनिधित्व करत होत्या आणि Murlidhar Mohol सुद्धा याच भागातून येतात. त्यामुळं पुण्याच्या एकाच भागातून येणाऱ्या दोन नेत्यांना खासदारकीची संधी दिली जाईल का यावर मोठं प्रश्नचिन्ह आहे. मोहोळ यांचा विचार करायचा झाला तर पक्षानं त्यांना आत्तापर्यंत महापौरपद तसेच स्थायी समितीचे अध्यक्षपद दिलं आहे.
त्यामुळं मोहोळ यांना लोकसभेचं तिकीट भेटण्याची शक्यता फारच कमी असल्याचं सांगितलं जाते. मेधा कुलकर्णी यांच्या उमेदवारीनं पुण्यातील दोन इच्छुकांच्या नावांची चर्चा थेट कमी झाली आहे. अशा परिस्थितीत भाजपकडे आता फक्त दोनच नावं उरली आहेत. एक म्हणजे Jagdish Mulik आणि दुसरा म्हणजे संजय काकडे. यातील संजय काकडे यांच्या नावाची फारशी चर्चा नाही, मात्र Jagdish Mulik यांच्या उमेदवारीची चर्चा आता चांगलीच जोर धरू लागली आहे. त्याला कारणही तशीच आहेत. जाणून घेऊया Jagdish Mulik यांचं पारडं का जड मानलं जातंय. मुद्दा क्रमांक एक, Jagdish Mulik हे देवेंद्र फडणवीस यांचे खंदे समर्थक म्हणून ओळखले जातात. भाजपसाठी अवघड असलेल्या वडगाव शेरीसारख्या मतदारसंघात त्यांनी आमदारकी मिळवली होती. मुद्दा क्रमांक दोन, महापालिका निवडणुकीतही Jagdish Mulik यांनी वडगाव शेरीमधून सर्वात जास्त नगरसेवक निवडून आणले होते. त्यामुळे आता मुळीक यांना संधी मिळेल असं गणित राजकीय विश्लेषक मांडत आहेत. मुद्दा क्रमांक तीन, युवा चेहरा, स्वच्छ प्रतिमा अशी Jagdish Mulik यांची ओळख आहे. शहराध्यक्षपदाचा पदभार असताना त्यांनी पुणे शहरात जोडलेले कार्यकर्ते तसंच कोविड काळात केलेले कार्य अशा अनेक गोष्टी Jagdish Mulik यांच्या जमेच्या बाजू आहेत. मुद्दा क्रमांक चार, वडगाव शेरी, पुणे कॅन्टोन्मेंट, शिवाजीनगर या तीन विधानसभा मतदारसंघात Jagdish Mulik यांचा दांडगा जनसंपर्क आहे. त्यामुळे त्यांच्या उमेदवारीला सर्व पक्ष कार्यकर्त्यांचा पाठिंबा मिळणार हे निश्चित मानलं जात आहे. आणि आता शेवटचा आणि सर्वात महत्त्वाचा मुद्दा, भाजपकडून मागच्या काही वर्षात कोथरूडला सर्वाधिक संधी दिली गेली आहे. स्थायी समिती अध्यक्ष, महापौर, पालकमंत्री, राज्यसभा खासदार, प्रदेशाध्यक्ष, प्रदेश सरचिटणीस, राष्ट्र उपाध्यक्ष अशी सर्वात महत्त्वाची पदं कोथरूडच्या पदरात पडली आहेत. कसबा पोटनिवडणुकीत दंगेकरांच्या रूपात भाजपचा अनेक दशकाचा बालेकिल्ला ढासळला आणि परत तेच धंगेकर काँग्रेसकडून लोकसभेचे उमेदवार निश्चित होत आहेत. काँग्रेसचा परंपरागत मतदार असलेला पूर्व पुण्यातून आपला उमेदवार देऊन भाजपला धंगेकर फॅक्टर निष्प्रभ करावा लागणार आहे. त्यातही पुणे लोकसभेत सर्वाधिक चार पूर्णांक पाच लाख मतदार हे वडगाव शेरी विधानसभा मतदारसंघात आहेत. त्यामुळे वडगाव शेरीचे आमदार व नंतर भाजपचे शहराध्यक्ष राहिलेल्या तरुण व स्वच्छ प्रतिमेच्या Jagdish Mulik यांचे तिकीट म्हणूनच नक्की झाल्यात जमा आहे. राजकीय विश्लेषकांच्या मते पुण्यात आता भाजपचे Jagdish Mulik विरुद्ध काँग्रेसचे रवींद्र धंगेकर अशीच लढत होईल हे जवळपास निश्चित झालं आहे. अशाच महत्त्वाच्या बातम्यांसाठी आमच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.